श्री स्वामी समर्थ. महिलांनी पायात जोडवे का घालावीत जाणून घ्या या मागची कारणे. पहिलं कारण आहे, जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात, तसेच नियमितपणे आपली मासिक पाळी येण्यास सुरुवात होते. गर्भाशयाची संवेदनशीलता वाढते. त्याचबरोबर जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस व मांसपेशी या व्यवस्थितपणे आपलं कार्य करत असतात. जोडवी घातल्याचे अजून एक कारण आहे ते असे, जोडवी घातल्यामुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे आपल्या गर्भाशयाला रक्तपुरवठा हा सुरळीतपणे होत असतो. अशी विविध कारणे आहेत ज्यामुळे प्रत्येक महिलांनी जोडवी ही घातलीच पाहिजेत. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.